Pik vima yojana ची रक्कम जमा होणार आहे. राज्य सरकारकडून 1927 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत.
7,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत म्हणून दिले.
शेतकऱ्यासाठी आता पीक विम्याच्या बद्दल महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा पीक विम्याचा दुसरा टप्पा कधी मिळणार यांची प्रतीक्षा करत होते. म्हणजे की बघा बऱ्याच आपल्याला यूट्यूबच्या मार्फत आपल्याला कमेंट सुद्धा येत होत्या की दादा बघा पीक विम्याचे पैसे कधी मिळणार, बघा चंद्रपूर जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे कधी मिळणार व तसेच बघा धाराशिव जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे कधी मिळणार, अशा भरपूर साऱ्या आपल्याला कमेंट्स येत होत्या. आता शेतकऱ्याची प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा बऱ्याच दिवसापासून तुम्ही बघितलं असेल की बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याला फसवणूक चालू आहे. म्हणजेच की बघा पीक विमा आज मिळणार, उद्या मिळणार, आता शेतकऱ्याची प्रतीक्षा संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा संपूर्ण माहिती सांगणार आहोत. बघा कोणत्या जिल्ह्यात किती पीक विमा मिळणार, कोणाला पीक विमा मिळणार, बघा आज कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार, कोणत्या तालुक्यात मिळणार व तसेच कोणत्या जिल्ह्यात सुद्धा मिळणार, अशी संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर तुम्ही अजून सुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करायचं आहे व तसेच चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. कारण की शेतकरी मित्रांनो जर तुम्ही हे व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची गरज नाही, कारण की या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला 100% जेन्युइन information देणार आहोत. म्हणजे की बघा जेन्युइन आता कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो आज शेतकऱ्याला कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, फक्त शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा आज या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्याला फक्त पीक विमा मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा हे 14 जिल्हे कोणते आहे व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, जर तुम्हाला पीक विमा मिळवायचा असेल तर काही शेतकऱ्याला महत्त्वाचे कामे सुद्धा करावे लागणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, ते महत्त्वाचे कामे कोणते आहे ते सुद्धा तुम्हाला जाणून घेणे खूप बंधनकारक राहणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ही महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो आता पीक विम्याचा वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा समोर आलेली आहे. आता बघा पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून कॅबिनेट बैठकीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता जर का दुसरा टप्पा आहे फक्त या 14 जिल्ह्यातच मिळणार आहे. आता ते सुद्धा बघा 14 जिल्ह्यात दुसरा टप्पा मिळणार आहे. आता याच्या कॅबिनेट बैठकीच्या माध्यमातून हे दुसरा टप्पा सुरू करण्यात आलेला आहे. बघा आता या 14 जिल्ह्यात बघा कोणते शेतकरी आहे आणि बघा कोणते गाव सुद्धा तिच्यात आलेले आहे हे सुद्धा सांगणार आहोत. काही गावामध्ये सुद्धा पैसा जमा झालेला नाही, म्हणजे बघा बऱ्याच दिवसापासून आपल्याला कमेंट सुद्धा येत होत्या की दादा बघा आमच्या जिल्ह्यात पैसे जमा नाही झाले, बघा आमच्या गावामध्ये पैसे जमा नाही झाले. आता लक्षपूर्वक आहे शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्ही हे व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला सर्व information भेटून जाईल. आता बघा कॅबिनेट बैठकीत बघा आत्ताचा पार पडली. आता बघा कॅबिनेट बैठक ही आत्ताच पार पडलेली आहे आणि या कॅबिनेट बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचा निर्णय पीक विम्याबद्दल जाहीर केलेला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो आता या संदर्भात बघा आज या 14 जिल्ह्यात म्हणजेच की या संदर्भात सरकारने सुद्धा आता पीक विमा कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा करण्यात येणार आहे, कोणते शेतकरी पात्र आहे. आता बघा विमा संदर्भात या ठिकाणी आता घेण्यात आलेला आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा पीक विमाचा पहिला टप्पा काढून आता एक महिना पूर्ण झालेला आहे. म्हणजे की बघा बऱ्याच शेतकऱ्याला बघा पहिला टप्पा मिळाला आहे आणि एक टप्पा पडून म्हणजे की पीक विमाचा पहिला टप्पा पडून एक महिना सुद्धा झालेला आहे, तरी सुद्धा बघा पीक विमाचा दुसरा टप्पा आता मिळाला नाही. पण शेतकरी मित्रांनो बघा आता पीक विमाचा दुसरा टप्पा आता कधी वाटप होईल अशा शेतकऱ्याची आतुरतेने वाट बघत होते. आता शेतकरी मित्रांनो बघा आताची पीक विमा संदर्भात एक कॅबिनेट बैठक झाली आणि त्या ठिकाणी आत्ताच पार पडलेली आहे आणि त्यामध्ये सोमवार बघा शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका बघा सोमवार दिनांक 2022 म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो आता कॅबिनेट एक बैठक झाली, त्या कॅबिनेट बैठकीत काय सांगण्यात आलेले आहे म्हणजे की बघा 22 तारखेला अव तसे शेतकरी मित्रांनो बघा आता उद्या 23 तारीख म्हणजेच की बघा आपण हे व्हिडिओ आपण 23 तारखेला अपलोड करत आहे. म्हणजेच की बघा तुम्हाला आता हे पैसे कधी मिळणार हे तुम्हाला लक्षपूर्वक ऐकायचं आहे. आता किती पैसे मिळणार हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणे खूप बंधनकारक राहणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो बघा आता हे 75% पीक विमा म्हणजे की शेतकरी मित्रांनो आता बघा 75% पीक विमा हे वाटप सुरू हेक्टरी 40,000 रुपये सुद्धा मिळणार आहे. म्हणजे की बघा बऱ्याच दिवसाला शेतकऱ्याला वाटत आहे 40,000 कसं काय पैसे मिळणार आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा 2022 ते 2024 पर्यंत जे काय राहिलेला राखलेला शेतकऱ्याचा पीक विमा आहे ते आता सगळ्याच पीक विमा जमा होऊ शकतो आणि कोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे, कोणत्या पिकाला किती पीक विमा मिळणार आहे हे सुद्धा शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐकायचं आहे. आता बघा कृषी मंत्री साहेबांनी आता एक महत्त्वाचा बघा विधान केलेले आहे. या ठिकाणी स्पष्टपणे त्यांनी सांगितले की बघा आता सोमवार 22 सप्टेंबर रोजी पीक विमा बघा शेतकरी मित्रांनो आता सोमवार आणि बघा मंगळवार म्हणजे की मंगळवारी 22-23 सप्टेंबर रोजी पीक विमा दुपारी 1 वाजेपासून शेतकऱ्यांच्या खात्यात हे डायरेक्ट वितरित करण्यात येणार आहे. महत्त्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे, कारण बघा 23 तारखेपासून हे पीक विमा दुपारी 1 वाजेपासून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट जमा 100% जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आत्ताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो स्वतः बघा कृषी मंत्री साहेबांनी आपल्याला महत्त्वाची अपडेट दिलेली आहे, म्हणजेच की पेपरची बातमी समोर आलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो आता हे पीक विमा किती शेतकऱ्याला मिळणार, किती पैसे मिळणार आहे. बघा आता पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना आता मिळणार बघा हेक्टरी 18,900 रुपये. आणि शेतकरी मित्रांनो बघा याची यादी सुद्धा सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता याची यादी सरकारने ज्या यादीत सरकारने यादी जाहीर केलेली आहे त्या शेतकऱ्याला बघा 18,900 रुपये मिळणार आहे. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो ज्या यादीत तुम्हाला कशा प्रकारे नाव बघायचं व तसेच बघा जर तुमच्या या यादीत नाव असेल तर तुम्हाला सुद्धा 18,900 रुपये हे पीक विमा तुमच्या डायरेक्ट बँक अकाउंटला जमा होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, कारण की बघा खरीप पीक विमा 2024 अखेर वाटप सुरू झालेलं आहे. म्हणजे की बा 2022 शेतकरी मित्रांनो बघा 2022 मधला सुद्धा पीक विमा ते 2024 पर्यंत जे काय राहिलेला पीक विमा आहे ते शेतकऱ्याच्या बँकमध्ये डायरेक्ट आता जमा होणार आहे. आता लक्षपूर्वक ऐकायचं शेतकरी मित्रांनो बघा कोणते शेतकरी तिच्यात पात्र आहे व तसेच बघा यादीत जर त्या शेतकऱ्याचं नाव असेल तर त्या शेतकऱ्याला बघा 2022 पासून ते 2024 मधला जे काय राहिलेला पीक विमा आहे डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. महत्त्वाचा पॉईंट लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आता त्या यादीत नाव कशा प्रकारे बघायचं आणि किती पैसे मिळणार बघा. आता सरकारने काय सांगण्यात आलेले बघा, जिल्ह्यामध्ये बघा पीक विमा येणार आहे हे तुम्हाला लगेच आता या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आलो बघा. बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यात किती पीक विमा मिळणार आपण लगेच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत आणि त्यामुळे व्हिडिओला सर्वात आधी सोडून जाऊ नका, कारण की या पीक विमा खरोखरच त्या ठिकाणी कॅबिनेट बैठकीमध्ये वाटप करा असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघायचं आहे, कोणकोणत्या पिकासाठी किती पीक विमा मिळाला हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या समोर आपण सांगणारच आहोत. त्यामुळे बघा काही जण म्हणत होते की आज पीक विमा येईल, उद्या पीक विमा येईल असे म्हणत होते. आता बघा पीक विमा शेतकरी वाट बघून बघून थकलेले होते, परंतु आता ठामपणे कोणी सांगत नव्हतं की आता पीक विमा नक्कीच कधी येईल. म्हणजे की बघा कोणी सांगत नव्हतं की 100% पीक विमा कधी येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या तारखेला येईल यावर कोणते बोलत नव्हतं. अखेर यावर कॅबिनेट बैठकीमध्ये सरकारने या ठिकाणी महत्त्वाचा जे का निर्णय सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा 100% कोणती कधी पीक विमा मिळणार हे कोणीच सांगत नव्हतं. आता शेतकरी मित्रांनो बघा पीक विमा 2023 पासून दुसरा टप्पा बघा शेतकरी मित्रांनो 23 तारखेपासून दुसरा टप्पा हे तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. म्हणजेच की आजपासून तुमच्या बँक अकाउंटवर जे काय राहिलेले पीक विमा आहे ते जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा 1 वाजेपासून डायरेक्ट तुमच्या बँकवर 100% पैसे जमा होणार आहे. कोणत्या शेतकरी बघा जर तुमचं यादीत नाव असेल शेतकरी मित्रांनो, यादीत नाव असेल तर 100% तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता यादी कशा प्रकारे बघायची बघा, आता सांगितल्या आणि महत्त्वाच्या या 14 जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना आहेत. आता ते फक्त या 14 जिल्ह्यातील 100% आज पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता 2022 ते 2024 या 3 वर्षाच्या कालखंडामध्ये जे पीक विमा तुम्हाला भरलेला आहे तो ते 3 वर्षाचा पीक विमा एकत्रित मंजूर करण्यात आलेला आहे. कारण केंद्र सरकारकडून मागच्या महिन्यामध्ये पीक विमा या ठिकाणी सर्वांचे पैसे कंपनीला दिलेले आहे. बघा कंपनीला पैसे दिलेले आहे, आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो बघा आता सर्वात महत्त्वाचे बघा अहिल्यानगर, चंद्रपूर, जळगाव व तसेच नाशिक बघा सातारा आणि सोलापूर. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो इथं जिल्ह्याची सुद्धा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे बघा अहमदनगर व तसेच बघा शेतकरी मित्रांनो चंद्रपूरमध्ये जळगाव, नाशिक, सातारा व सोलापूर या जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार. आता कोणत्या कोणत्या पिकासाठी हे पैसे मिळणार बघा यांचे सुद्धा आपण त्यांना उल्लेख केलेला आहे. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला ही PDF पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच व्हिडिओला लाईक सुद्धा करून ठेवा. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता याच जिल्ह्यात शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे बघा. व तसेच शेतकरी मित्रांनो आता तुम्ही जर या यादीत नाव जर तुमचं नसेल, बघा यादीत सुद्धा सरकारने जाहीर केलेली आहे, त्यांची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण तुम्हाला PDF देऊतात. व तसेच जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर बघा लाईक केल्यानंतर आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल डायरेक्ट तुम्हाला मी PDF पाठवून देईल. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल ते व्हिडिओला लाईक करून ठेवा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.